काका कुणाचे आहेत?
माझे.
होय.
आणि सई दीदी
तू मगाशी म्हणला आईंचे आईंचे.
आईंचे आयाने.
हा आल्या. चहा कुठे आहे तुझा?
हकीताई.
ते काकांचा आहे
नाही माझा आहे.
तो बघ, काका पण पितायत.
माझा माझा आहे. नाही माझा आहे.
हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काल भावाचा उपवास झाला, रात्री आम्ही खेळायला सुद्धा गेलो होतो, छान मस्त एन्जॉय केला आणि तिथं गेल्यामुळे यायला उशीर झाला आणि अर्थातच आल्यानंतर लवकर झोप काही लागना आणि मग त्याच्यामुळे सकाळी उठायला थोडासा उशीर झाला. आज पंचमी आहे, खरं तर लवकर उठायला पाहिजे होतं, पण तरीही उशीर झाला. तर त्याच्यामुळे मग आमची जी काही कामं आहेत ती आम्ही रोजची पटकन उरकून घेतली आणि आता स्वयंपाकाला लागलेलो आहोत. तर डाळ शिजलेली आहे आणि आज नैवेद्याला धिंड केलं जातं, तर त्याच्यामुळे अगोदर ते धिंड करायचं. तिथं वारुळाला जिथं आपण पूजलं होते ते पाच खडे वगैरे जी काही पूजा केली ती तिथं हे धिंड दाख दाखवून यायचं आणि मग नंतर आपण उपवास सोडला तरीही चालतो. तर चला आजचा ब्लॉग कालच्या ब्लॉगप्रमाणे छान मस्त इंटरेस्टिंग असा होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. मस्त असं आमचं पुरण तयार व्हायला लागलेलं आहे, छान असा घमघमाट सुटलेला आहे. पुरण ज्यावेळेस शिजतं ना किंवा असं परतलं जातं ना तेव्हा सुद्धा एक त्याचा वेगळा असा फ्लेवर जाणवतो. आणि तिकडे डाळ थोडी काढून ठेवलेली आहे कारण की आमटीत टाकायची, तर त्याच्यामुळे आमटीची तयारी म्हणून ती डाळ बाजूला काढली. यांचं बघा इथं काय चाललंय, काय करता,
तुझं काम हलकं करतो,
कोणाला देताय एवढं पॅकिंग छान करून?
तुझं काम हलकं करतोय.
<laughs> असा नवरा प्रत्येक बाईला मिळो. <laughs> बरं, कशाचं पॅकिंग करताय, काय करताय ते तरी सांगा.
रक्षाबंधन स्पेशल जे आपण राखीच्या ऑर्डर घेतल्या होत्या
हां, घेतल्या होत्या म्हणजे आणखीन पण घेतोय.
घेतोय, हां, मग त्याचं पॅकिंग चालू आहे ते.
हां, त्याचं पॅकिंग चालू आहे.
हां, त्याच्यामध्ये लाडू आहेत,
कशाचे लाडू दिले त्याच्यात?
ह्याचे डिंक लाडू पॅक केलेले आहेत, दोन राखी.
आणि हाय हे ड्रायफ्रूटच्या लाडूची ऑर्डर आहे का?
हम्म.
मला वाटतं हे अर्धा किलोचा बॉक्स आहे.
हे अशा बॅगमध्ये पॅक होऊन जातात.
आहे का एखादी भरलेली? लोकांना पण दिसावं ना की कशा पद्धतीचं आहे.
भरलेले काही असे भरायचे
हे बघा इथे
तांदूळ,
छान असा हा कॉन्सेप्ट तुमच्या सगळ्यांसाठी आम्ही राबवून दिलेला आहे. कारण की काय होतं, बऱ्याचशा जणींना शक्य होत नाही माहेरी जाणं रक्षाबंधनसाठी, किंवा काही काही जणींचे भाऊ आहेत ना थोडेसे लांब असतात.
सुपारी,
तर अशा पद्धतीनं ह्या एका बॅगमध्ये अक्षदा, हळदी, हळद नाही, कुंकू, सुपारी आणि राखी, छान अशी राखी. तर राखी पण दाखवा, बऱ्याचशा जणांना राखी पण बघायची असते.
राखी अशी.
सुंदर अशी. बरं, माझी चॉईस आहे बरं का ही राखीची. एकच मिनिट. हां, छान अशी ही राखी आहे.
आणि मलाच आहे ना स्वतःला अशा खूप जास्त बटबट किंवा अशा हायलायटेड वस्तू आवडत नाहीत, तर त्याच्यामुळे मी राखी सिलेक्ट करताना सुद्धा भलेही तुमचा भाऊ असू देत <laughs> तुमच्या भावासाठी सुद्धा अशाच पद्धतीची छान नाजूक अशी राखी सिलेक्ट केलेली आहे. आणि राख्याच्या डिझाईनमध्ये चेंज होऊ शकतं बरं का, कारण की काय होतं आता ह्या मी आणलेल्या आहेत पण ह्या संपल्यानंतर जेव्हा मी दुसऱ्या घेईल तेव्हा बाजारात गेल्यानंतर मला हे मिळेलच असं नाही, तर डिझाईन चेंज होऊ शकते.
हे असं काढून घेऊ शकतो ते.
आणि डिझाईन चेंज झाली तरीसुद्धा अशाच पद्धतीची नाजूक अशी डिझाईन मी तुम्हाला अवेलेबल करून देत असते. तर हे सगळं पॅकिंग चालू आहे आणि मला वाटतंय आता काय होतं माहिती आहे का, रक्षा रेग्युलरचं जे आपलं पॅकिंग आहे ना ते ह्याच्या आतलं जे आहे ना हे अशा पद्धतीचं असतं आणि याच्यावरती एक कागद वगैरे असतो. पण आता रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन आहे म्हटल्यानंतर थोडंसं तशा पद्धतीचं फीलसुद्धा आलं पाहिजे, तर त्याच्यामुळे ह्यांच्या डोक्यात ही कल्पना होती. माझं चाललेलं की आहे तसं देऊयात, पण हे म्हटले नाही नको, रक्षाबंधन आहे तर रक्षाबंधन वाटली पाहिजे. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीचं छान असं पॅकिंग करून आपण देतो. आणि इथं हे लाडू डब्बा भरून डिंकाचे लाडू आहेत हे. आणि इकडं इथं आणखीन एक आहेत, ह्यांच्या पॅकिंगच्या खाली आणखीन एक डब्बा आहे, त्याच्यामध्ये कसले तरी लाडू आहेत. बरेचसे खूप सगळे लाडू करून घेतलेले आहेत आणि आता आज दिवसभर पॅकिंग करायची आहे. तर इथं बघा छान सुंदर असं ह्यांनी पॅकिंग केलेलं आहे, कसं वाटतंय. आणि आता बिचारी जे कोणाचीही ऑर्डर असेल ना त्यांचा भाऊ असा छान खुश झाल्याशिवाय राहायचा नाही. बहिणीने इतकं छान गिफ्ट दिले आणि शिवाय हेल्दी अशा पद्धतीचं आहे. चला हे ह्यांचं काम करतील तोपर्यंत मी हा माझा पेपर घ्यायला इथं वरती आलते. इथं हा रानू छान असा मेकअप करून तयार झालेला आहे.
तुझं कोणी आवरलं?
कोणी मेकअप केला तुझा?
काय केलं?
काकीने केला होय.
आमची चंद्री लय वाढली.
तू thank you म्हटला का काकीला?
Thank you म्हटला.
म्हटला नाही म्हणला ना, जा म्हणून ये हिथनच.
नाही. पप्पा कुठे?
आई जा तिथलं सँडल घेऊन ये, आपल्याला जायचंय, चप्पल घालायला घेऊन ये जा.
चप्पल घालायचे.
बरं ती चप्पल तरी घेऊन ये जा.
हे बरं घ्या, जाऊ द्या, नादी लागू.
हम्म. आता मी राधिका आणि हा राणा रडून रडून मागं लागलेला आहे, तर आम्ही चाललेलो आहोत. काल जिथं आपण वारुळाची पूजा केली ना तिथं तुम्हाला दाखवते. आज खूप जास्त काही नाही आहे, फक्त हे दिंड, हळदी कुंकवाचं आणि पाणी. चला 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 चला,
घ्यायचंय पप्पाचं. पुला नको. पण
पंढरपूरला नाही चाललो आपण, वारुळाला चाललोय. चल
ए काल पूजा केली तिथं जायचंय बाबू, रडू नको तू.
चला, सानू काय करते बघू. चल हम्म भैयाला आवाज दे, दिला आवाज, काय नाही आवाज द्यायचा आता. हा पंढरपूरला पण जाऊ, चल चल चल.
रानू हळूच ये. हा उरकलं की उरकलं. हे वैशाली ताईंचं पण उरकलंय दिसते. बायकांनी खडे इकडचे तिकडे तिकडचे तिकडे केलेत की बाबा. तर काल आहे ना आपण जिथं पूजा केली हे वारुळ आहे. वारुळावरती काय झाले, पाऊस खूप जास्त आहे ना, तर त्याच्यामुळे ते गवत उगवलंय, त्यामुळे ते दिसत नाहीये खरं तर. कोणाचं तरी हळदी कुंकवाचं राहिलेलं आहे, ती कुठल्या तरी एका दुसऱ्या बाईंना आठवण येण्यासाठी तिथं अडकून ठेवलंय.
नाही फुल नाही
तर आहे ना इथं काल आपण जे आपल्या नावाचे किंवा आपल्या भावाच्या नावाचे पाच खडे मांडलेले असतात ना, आणि ज्यांची पूजा केलेली, हो हो मुंगळा आहे, काय नाही करत तो, थांब.
बाबालाय
तर जे खडे आहेत ना आता इथले थोडेसे विस्कळीत झालेले आहेत, कारण की बऱ्याचशा बायका येतात मग घेतात एकमेकींचे. पण तरीही जिथं आपण पूजा केलेली असते ना तिथंच हे जे दिंड आहे त्याचं नैवेद्य दाखवायचा.
दुसरे फुले फुल देणं
हा आपलं फुल आहे ना, तर बघ राधिकाने इथं कुठतरी मांडली होती.
हम्म. हे काय ही वस्त्र मग माझीच आहे पुढची.
देणं
अगं ही माझी असेल नोखी तुझी असेल.
देणं देणं
तुमची तिकडं होती त्या फुलाच्या तिथं, मग इथलीच म्हणलंय समोरची.
हो पण तिकडची इकडं आली की. हम्म मग इथं वैशाली ताईंची इथं होती माझी.
हम्म.
चल जाऊ दे.
आपलंच पाणी आहे.
हम्म आपलंच पाणी आहे. राणूची कशी वट वट चालली आ.
हितला झेंडा कुठे?
तिथला झेंडा नेला, अरे कोणी नेला काय माहिती. झालं वारुळाला पण नैवेद्य दाखवून घेतला आणि आता घरी गेल्यानंतर उपवास सोडला तरीही चालतोय. रानू कसा मागं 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 फिरतोय आणि कंटिन्युअसली तो वट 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 करतोय, बडबड. दाखव काय काय घेतलंय तू. जिथं तुझ्या मम्मीने पूजा केली ना तिथं ठेवायचं.
पुढं बघ ती पडल तर.
हम्म.
कुठे सांगा.
नाही सांग तुझ्या डॅडीना. रानू मी आमटी फोडणीला टाकेपर्यंत इथं तुम्ही बघू शकता छान मस्त अशी भजी केली आहेत राधाने. काय राणा
वर चाललाय मला
कशासाठी आणि काय केलंय तू? हा कुणी लावलाय तुला रंग? खाली उतर, चल वर नाही जायचं, खाली उतर, खाली खेळ. हे डॅडी रागवतील, खाली उतर. हा होय हॅपी होली आहे. कोणाबरोबर खेळा हॅपी होली?
छेदी चोपट.
ऐ झाली का होळी खेळून? होळी खेळून झाली? हॅप्पी होली.
हॅपी होली.
ड्रेस नाही बदलला तू?
बदलला.
कधी?
भाग काय भाग हात काय?
उद्या. सई झाली. सई आज खूप उशिरा उठली. तिनं रात्रीच ठरवलेलं की उशिरा उठायचं. कशामुळे?
कारण की मी इलेव्हन वाजता मी
रानू
इलेव्हन वाजता झोपले.
किती वाजता तिकडे खेळायला गेलतो आणि मग
इकडे, रानू गाणं
हम्म तिथं
येताना ट्वेल्व वाजले.
रानू हो
हम्म सई झोपली उशिरा, त्याच्यामुळे उशिरा उठली सुद्धा, आहे की नाही?
गाणं बघायचं तुला तिकडे.
आणि आज बघा सईचा मेकअप.
म्हणजे एक वाजताच उठले असते.
मेकअपचा खूप नाद आहे बरं का आजच्या पोरींना.
आई फटीन बसलं.
काल भावासाठी खूप कडकडीत असा उपवास धरलेला आहे. तर आजचा हा सगळा छान मेनू तुम्ही इथं बघू शकता. सगळ्यात अगोदर तर ज्या कुकरमध्ये डाळ शिजवलेली त्याच्यामध्येच भात आपण शिजवून घेतलेला आहे. इथं छान मऊ लुसलुशीत गरमागरम अशा पोळ्या तयार आहेत. आणि सध्याचं वातावरणच असं आहे की पापडी सादळून जाते, तर त्याच्यासाठी कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवलेली. आणि ही छान अशी भजी आणि इथं ही आमटी.
आमच्या टेस्ट करून दाखव ना त्यांना.
आमटी
हा
आमटी टेस्ट करायचं काम सईकडे. सईला भात आमटी खूप आवडते आणि तुम्ही कितीही तिखट तिखट केली तरी सुद्धा ती खाऊ शकते, बरोबर आहे ना?
मग द्या मला भेटलंच नाही, मला भेटलंच नाही जेवायला.
नाही वाढते ना.
बाय.
सई बघ किती टाकायचे. बस का? परत दे आणखी. चमचा थांब. तूप टाकायचं का?
हो.
मीठ बीठ काय कमी जास्त?
छान आहे.
छान आहे.
हो.
ए तुला भात आवडला का रे बाबा?
रानू तुला भात आवडला का?
डॅडीना सांग, तुला भात आवडला का?
असं छान आहे. छान आहे.
पंचमी आहे आणि काय झालं माहिती का, जेवण झालं, आता बारा वाजलेत, बाराच्या दरम्यान झालेलं आहे आणि बाहेर अचानक छान मुसळधार असा पाऊस सुरू झाला. राणा तुम्ही बघू शकता पाऊस कशा पद्धतीने छान एन्जॉय करतोय आणि तो काहीतरी वट वट बडबड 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 करत असतो. <laughs> आणि पंचमी सगळ्यांसाठी आहे, पतंग पंचमी, आणि आमच्यासाठी रंगपंचमी झाली असती.
मॅगी मॅगी मॅगी
कुठे आहे मॅगी?
मॅगी.
मॅगी आहे ना आमच्या इथल्या एका कुत्र्याचं नाव आहे बरं का. आणि जरी सण असला तरी असं कोण म्हणतं की अभ्यास करायचा नाही? आणि रोज आपण संध्याकाळी अभ्यास ह्याच्यासाठी करत असतो की दिवसभर आपल्याला वेळ नसतो म्हणून. आणि आज सुट्टी आहे म्हटल्यानंतर आणि वेळ आहे म्हटल्यानंतर केला पाहिजे ना. तर सईचा अभ्यास करायचा चाललाय आणि सईला बळच अभ्यासाला बसवले, कारण की तिची इच्छा अजिबात नव्हती अभ्यास करायची. तरी सुद्धा माझं लेकरू अभ्यास करते, रडतं पण तरी पण बसतं अभ्यासाला परत.
सई गाणं म्हण ग.
कुठलं?
कुठलं?
तिला येतं छान छान गाणं. मन कसं आहे दीदी?
माझ्यावर गाणं म्हणते सय्या, माहितीये का? कोणतं कसं आहे?
कोणतंच?
मम्माला माहेरी पाठवा. कसं कसं आहे?
नौका माहेरी पाठवा सारखं सारखं जाता.